तर आज आपण शेतात चाललोय बघा, आपल्याला थोडं काम आहे, आपण शेतातून तेवढं काम करूया एकदा, मग घरी जायचं चालला. पण टाईम सध्या आता गाडी बैल घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो बघा याच्या नवीन ब्लॉगमध्ये तर आपण शेतात आलो बघा, काही काम नाही, घेणं देणं आले, बस जायचं जावं जायचं तेव्हा घरी जायचं निघून. तर आता इथं बसून थोडा मोबाईल बघायचा, जायचं घरी. मी चाललेलो बघा घरी, आता आपली ऑडी घेऊन चाललेलो आहे. हा रस्ता दाखवतो तुम्हाला आमच्या वावरात जाण्याचा. हे बघा मित्रांनो, आमचा रस्ता असा आहे, इथपर्यंत बरोबर आहे, पण इथून पुढे गेलो तुम्हाला मी दाखवतो प्रॉब्लेम काय आहे आमच्या रस्त्याची. मित्रांनो इथून पुढं प्रॉब्लेम सुरू होते बघा आपल्या रस्त्याची. इथवर लोक रस्ता बनवून द्याला, इथून माग इथून रस्ता बनणं बंद करून टाकला. बघा मित्रांनो, फार भयानक रस्ता आहे आपला. तर आज जेवढं अतिक्रमण आहे तेवढं आता सरपंच साहेब तर बोलले काढून देऊ मग तुम्हाला सगळ्यांनी, इकडून इकडून रस्ता नीट करून देऊ. कळलं आता. इथं तरी थोडा जाता येते गाडी बैल, पुढं दाखवतो आणखीन कसं आहे. बघा मित्रांनो किती बैलाची परेशानी, पूर्ण असाच रस्ता आहे. वावर गेले आम्ही त्याला करून, आता इथून पुढं तर करूनच द्यायला झाले यांची वावर त्यांना जादा ही. बघू आता सरपंच तर बोलले देव करून म्हणून नीट, कळलं आता निवडणुकीच्या आधी. हे बघा मित्रांनो असा रस्ता आहे पूर्ण, म्हणजे पाऊस पडला की यायलाच जमत नाही असते डायरेक्ट. हे हे वावरावाले ह्या वावरावाले भांडमुळे रस्ता राहिलेला नाही. हे बघा, हे एक वावर आहे आणि हे एक वावर आहे, यांच्यामुळे हा रस्ता नाही राहिला, नाही तर आता लोक हा रस्ता पूर्ण तयार झाला असता.
मेन रस्त्याची प्रॉब्लेम हीच बघा आमची. इथं दाखवतो आता पुढं. हे बघा, असं काही छान रस्ता आहे आमचा. डायरेक्ट स्विमिंग पूल यायचं आणि डायरेक्ट बसून घ्यायचं. हे बघा आता गाडी बैल निघती कशी होती. हे ये हे हे आमच्या गावचा इतका छान रस्ता. तिकडे की नाही?
याच्यात इतकाला गड्डे पाहिजे हे कमरात खाली.
किती गेले ते तर आहे ना.
आणि त्या तिथून इतकाला असे बुडी घेऊन निघले लोक.
हा, बैल पण बैलगाडी डायरेक्ट पाण्यातून गेली का वज वाढतं कापसाचं, नाही तर काय.
हा, वाढत.
तुम्ही काय करू राहिले इकडं?
हे काय हे काय झाड झाला ते कापूर.
हा का, हे बघा ना, हे टाका लागणार अतिक्रमण केलं. अतिक्रमण नाहीत काय मग आणखी गड्डे खाना लागणार हे घेऊन पूर्ण अतिक्रमण मध्ये टाक नाही. हे बघा, असे काट्या टाकला म्हणजे बैल चाललाच नाही पाहिजे. त्यांच्या खालून गाडी बैल घालणार डायरेक्ट.